मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
murbad मतदारसंघातील जनतेच्या मनातील मीच मंत्री आहे. म्हसा यात्रेत म्हसा ग्रामपंचायत व पोलीस प्रशासनाकडून अत्यंत उत्तम सोयी सुविधा म्हसा यात्रेत उपलब्ध केल्या आहेत. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये महायुतीच्या कार्यकर्त्याला ताकद देऊन जिंकून आणायचे आहे, असे murbad विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी ठाम विश्वास व्यक्त केला. ते म्हसा येथील महायुती स्नेहभोजन कार्यक्रमात बोलत होते.
अरे वा वा वा, तू माझं नाही घेतलं?
घेतला घेतला सगळ्यांचा.
घेतलं ना
मग जाऊ का पुढे? चल जा ना तिकडून जाऊ दे ना. हा ओके.
सन्मान आपण या ठिकाणी करत आहोत. हेच ते क्षण काळजात कोरून ठेवणारे, हेच ते क्षण प्रेरणा देणारे, हेच ते क्षण या मेळाव्याच्या प्रत्येक अल्बमच्या प्रत्येक
खुर्च्यांच्यावर बसून घ्यायचं.
अरे बाळा भाऊ, आता तू
देवजी कराळे सर, कृपया आपण कराळे सर आपण कृपया स्टेजवर यायचं.
वरिष्ठ नेत्यांच्या खऱ्या अर्थानं सगळ्या निष्ठा जिवंत ठेवणारं व्यक्तिमत्व भिवंडी आहोत. व्यवस्थापन समिती साहेबांच्या शुभ हस्ते सन्माननीय.
आणि खूप बरं वाटलं की पहिला महायुतीचा मेळावा म्हसोबाच्या ते चांगलाच होतोय आणि मला वाटतं जे राहिले असतील ना त्यांना चांगली बुद्धी येवो अशी खामलिंगेश्वरला मी प्रार्थना करतो. ज्यांनी ज्यांनी प्रामाणिकपणे काम केले ना त्यांनी खरोखर मनापासून त्यांचं मला अभिनंदन केलं पाहिजे, आभार मानले पाहिजे. महायुतीचं काम जे जिल्ह्यामध्ये झालं ते मला वाटतं सगळ्यात वाखाणण्यासारखं आहे. आपल्याला साथ लाडक्या बहिणीने दिली आणि खऱ्या अर्थाने एक वेगळं दैदिप्यमान असं यश आज महाराष्ट्रामध्ये तुम्हा आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळालं. एक चांगल्या प्रकारचं युतीचं सरकार, मग त्याला आरपीआयने पण साथ दिली, अन्य इतर घटक पक्षांनी साथ दिली आणि चांगल्या विचारातून आपण एकत्र येण्याचा प्रयत्न झाला. आज याच माध्यमातून आपण सगळेजण इथे एकत्र आलेलो आहोत. या चांगल्या विचाराची देवाणघेवाण ही खऱ्या अर्थाने अशाच प्रकारची होत राहिली पाहिजे. हिंदुराव साहेबांनी मगाशी खूप चांगलं सूचक वक्तव्य केलं की नेत्यांच्या निवडणुका आता संपल्या, आता निवडणुका आहेत त्या कार्यकर्त्यांच्या आहेत. त्या कार्यकर्त्यांच्या टायमाला तरी आता पायात पाय घालण्याचा प्रयत्न कोणी करू नका अशी माझी हात जोडून सगळ्या इथं बसलेल्यांना विनंती आहे. कारण यांनी जर चांगल्या प्रकारचे आदेश दिले आणि तुमच्याकडं आतले बाहेरचे सगळ्यांच्याकडचे रिपोर्ट आलेले असतील, नसतील तर लागल्यास माझ्याकडची पण मी यादी तुम्हाला पाठवेल लागल्यास. आणि त्याच पद्धतीने चांगल्या विचारातून जर महायुती एकत्र लढली तर मला वाटतं आपल्या समोर कोणीच नाही, आपल्या समोर आपणच कुठेतरी उभं करतोय. आणि तोच विचार चांगला जर जिल्हा परिषदला, नगरपालिकेला, महापालिकेला जर केला तर मला वाटतं या स्थानिक स्वराज्य संस्था सुद्धा निश्चितपणे आल्या पाहिजेत. या भूमिकेतून प्रत्येक कार्यकर्त्याला ताकद दिली पाहिजे आपण. कारण कार्यकर्ता हा आपल्यासाठी, नेत्यांसाठी जीवाचं रान करतो, पण त्या टायमाला नेत्याला टाइम नसतो. ही भूमिका कुठल्याही पक्षात होता कामा नये. आपल्याला आपल्या कार्यकर्त्याला सुद्धा मजबूत केला पाहिजे आणि त्याला ताकद देण्यासाठी सगळ्या युतीच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांच्या बरोबर खंबीर उभं राहिलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने एक चांगल्या प्रकारचा विचार आपल्या या महायुतीच्या माध्यमातून पुढे जाऊ शकेल. आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असतील आणि डॅशिंग जे विकासाला दिशा देणारे राष्ट्रवादीचे प्रमुख उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण विकासाला कुठेच कमी पडणार नाही. ही चांगल्या विचाराची एकत्र तिन्ही माणसं अशा प्रकारचा विचार करतील, या राज्याला दिशा देण्यासाठी निश्चितपणे पाहिजे ती ताकद तुम्हाला आम्हाला मिळू शकते. आपण सगळ्यांनी हाच विचार केला पाहिजे की आम्हालाही पुढे जाण्यासाठी सगळ्यांनी चांगल्या विचारातून जर हे युतीचं चांगलं मजबूत काम केलं तर मला वाटतंय भविष्यात आपल्याला कुठे कोणी अडवणार नाही. एक वेगळा विचार खऱ्या अर्थाने तुम्ही आम्ही सगळ्यांनी घेतला पाहिजे की देशाचे पंतप्रधान उद्या आम्हाला सगळ्या आमदारांच्या बरोबर संवाद साधणार आहेत. पहिल्यांदा घडतंय की देशाच्या पंतप्रधानांनी आमच्या बरोबर बोलण्याचा, आमदारांच्या बरोबर बोलण्याचा उद्या जो एक टाइम दिलेला आहे, कुठेतरी एक वेगळी दिशा देशामध्ये सुद्धा घडते आणि तोच विचार खऱ्या अर्थाने आम्ही सुद्धा केला पाहिजे. आम्ही सुद्धा कार्यकर्त्यांच्या बरोबर बोलण्याचा संवाद ठेवला पाहिजे आणि नक्कीच ती ताकद या नेत्यांच्याकडून अपेक्षित आहे. आपण सगळ्यांनी माझं माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती, एकत्रितपणे काम करायला जर सुरुवात केली तर भविष्य आपल्यासाठी खूप चांगलं आहे. आपण सगळ्यांनी तो विचार चांगला करावा. खामलिंगेश्वर नक्कीच सगळ्यांना आशीर्वाद देईल, त्याच्यामध्ये कुठे खामलिंगेश्वराचा कोणाला उजवा डावा होणार नाही. त्यामुळे प्रकार नेते आहात आपण, त्यामुळे नेत्यांच्याकडे आम्हाला बघितलं पाहिजे आणि नेत्याने त्या विचारातून पुढे गेला पाहिजे. आणि हिंदूराव साहेबांच्या तोंडातून खामलिंगेश्वरच्या समोर निघालेलं आहे की प्रकाश पाटलांना देर आहे पण अंधेर नाही. निश्चितपणे होतीलच, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. एक चांगल्या विचारातून हा एक कार्यक्रम, खरं म्हणजे हिंदूराव साहेब त्याचं क्रेडिट घेत असतील, पण हिंदूराव साहेबांचं नियोजन नाही, हे प्रत्येक हिंदूरावचं नियोजन आहे. प्रत्येकाने खऱ्या अर्थाने त्याचा पुढाकार मला सांगितला तर काका आपण एकत्रितपणे आता यावर्षी एक स्नेह भोजनाचा कार्यक्रम करू. आणि खरं प्रतीकचं मला अभिनंदन केलं पाहिजे. उल्हास भाऊ, प्रतीक आणि आमचे गणेश कथोरे यांनी स्वतः येऊन त्या ठिकाणी हे सगळं नियोजन करण्याचा प्रयत्न केला आणि चांगल्या विचारातून सगळ्यांना बरोबर घेऊन एकत्र येण्याचा जो आपण प्रयत्न करतो हा एक पुढच्या दृष्टीने, विकासाच्या दृष्टीने आम्हाला सुद्धा त्याचा चांगला उपयोग होईल. आपण सगळेच जण विकासाच्या दृष्टीने एकत्र येत असतो, पण ज्या वेळेला कधी कधी आपलं चुकतंय तर ते कधीतरी थांबवा आणि आपली ताकद वाढवण्यासाठी जी दूरदृष्टी आपली देशाच्या पंतप्रधानांची आहे, जी दूरदृष्टी आपल्या तिन्ही नेत्यांची आहे, त्या तिन्ही नेत्यांचा विचार करून आठवले साहेब त्याला आपल्याला सतत साथ देत असतात आणि या सगळ्या विचारातून आपली ही देवाणघेवाण शेवटच्या लोकांच्या पर्यंत गेली पाहिजे आणि चांगल्या विचारातून विकास आपल्या भागाचा झाला पाहिजे. वेगवेगळे प्रश्न खूप आहेत, निश्चितपणे त्याला दिशा मिळेल, त्याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. पण आपण सगळ्यांनी जर तो प्रयत्न चांगल्या पद्धतीने रेटला तर भविष्य आपल्या दृष्टीने खूप चांगलं आहे. मुरबाडची प्रगती होते. काही दिवसांनी माझ्या मला तर वाटतं एक वर्ष सहा महिन्यामध्ये मुरबाडचा एक वेगळ्या प्रकारचा मॉडेल या समृद्धी आणि वडोदराच्या माध्यमातून एक बनला जाणार.
मुरबाडचा माणूस सुद्धा मुंबईला जायला जे आता तासन तास लागतात, एक तास सुद्धा लागणार नाही. रायत्यावरून जर तो त्या रस्त्याने गेला तर पाऊण तासाने मुंबईला सीएसटी ला पोहोचेल आणि इथून जायला दहा ते पंधरा मिनिटं. एक मनातला मंत्रीच आहे, त्यामुळे मला काही मंत्री मी मला जनतेने केलेलंच आहे आणि तोच आशीर्वाद चांगला मिळाला आहे. रामलिंगेश्वराला हीच प्रार्थना करेल चांगल्या प्रकारचा विकास हो आणि जनतेचा आशीर्वाद राहो.
यात्रेकरूंना का- काय शुभेच्छा द्याल?
यात्रेबद्दल म्हसा यात्रेमध्ये सगळ्यात चांगली सुविधा ग्रामपंचायतीने केलेली आहे. शासनाच्या वतीने जी मदत लागते ती दिलेली आहे. पोलीस खात्याने पण चांगल्या प्रकारचं नियोजन केलंय. सगळ्यात जास्त यात्रेमध्ये जनतेला त्रास होणार नाही याची सगळी दक्षता घेतलेली आहे. मनापासून यात्रेकरूंचं स्वागत करतोय आणि आम्ही सगळेच मंडळी आज सुद्धा इथेशी आहोत. रोज इथेशी आमचं सगळ्यांचा या ठिकाणी लक्ष केंद्रित आहे. कुठेही त्रास होणार नाही याची यात्रेकरूंनी दक्षता बाळगावी.